नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी ही जी बातमी आहे ही अतिशय महत्त्वाची राहणार आहे. बघा, विशेष करून वृद्ध वृद्ध जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची असणार आहे. तुम्ही बघू शकता, वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थी असतील, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असतील आणि इतर दिव्यांग योजनेतील विधवा महिला या पेन्शन या योजनेतील सुद्धा सर्व जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेमधील जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी ही बातमी जी आहे अतिशय महत्त्वाची आहे. आणि महाराष्ट्र शासनाचं जे राजपत्र आहे ते आलेलं आहे आणि त्या राजपत्रामध्येच सांगण्यात आलेलं आहे की सर्व वृद्धांना आता सात हजार रुपये प्रति महिन्याला मानधन दिलं जाणार आहे. आता नेमकं काय आहे याबद्दल आणि कशाबद्दलचं हे जे राजपत्र आहे ते काढण्यात आलेलं आहे आणि जे विधेयक आहे हे पारितसुद्धा करण्यात आलेलं आहे. नेमकं काय बातमी आहे सर्व काही आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, वेळोवेळी मी संजय गांधी निराधार योजनेतील जे व्हिडिओज आहेत, माहिती आहेत, बातमी आहे हे आपल्या चॅनलवर आणत असतो आणि खरी आणि सत्य माहिती देत असतो. मित्रांनो, अशातच आता एक व्हिडिओ मी टाकलेला आहे की जे नवीन फॉर्म भरण्यासाठी इतर जे सोशल मीडियावर सांगत आहेत ते गोष्ट एकदम साफ चुकीची आहे, खोटी आहे. तुम्हाला नवीन अर्ज दिव्यांग अनुदान वाढीसाठी करण्याची गरज नाही आहे. हां, हयातीचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे, कारण की हयातीचा दाखला हा तुम्हाला दरवेळेसच द्यावा लागतो, तर तो दाखला तुम्हाला द्यायचा आहे, कारण की वाढीव पेन्शन जर घ्यायचं असेल तर तो दाखला तुम्हाला द्यावाच लागणार आहे. कारण की या दाखल्याने असं माहीत पडते त्यांना की हा जो व्यक्ती आहे तो अजूनही जिवंत आहे, हयामध्ये आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे महाराष्ट्र शासन राजपत्र इथं आहे तुमच्या समोर आणि असाधारण क्रमांक सत्याऐंशी आहे आणि इथं तुम्ही दिनांक यावर बघू शकता, मंगळवार पंधरा जुलै दोन हजार पंचवीसचं हे जे राजपत्र आहे हे काढण्यात आलेलं आहे. आणि महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय महाराष्ट्र विधानसभेत दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुनर्स्थापित करण्यात आलेले खालील विधेयक महाराष्ट्र विधानसभा नियम जे आहेत विधानसभेचे एकशे सोळा अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहेत. बघा, हे सचिवालयाकडून आलेलं आहे विधिमंडळाच्या आणि हे एक विधेयक आहे. तर बघू शकता तुम्ही, पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला हे जे विधेयक आहे हे पारित करण्यात आलेलं आहे, शिक्कामोर्तब यावर झालेला आहे. तर महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच जुलै पंधरा दोन हजार पंचवीस आषाढ चोवीस शाखे एकोणीसशे च सत्तेचाळीस.
व्याख्या: इतरत्र काहीही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला यांचे वय पासष्ट वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती. बघा, पासष्ट वर्षावरील जे वृद्ध आहेत, महिला असो की पुरुष असो, त्यांच्यासाठी हे जे नवीन नियम आहेत ते काढण्यात आलेले आहेत. बघा, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. बघा, महाराष्ट्र शासनाकडून हा जी एक राजपत्र काढण्यात आलेलं आहे, एक विधेयक काढण्यात आलं आहे, पारित करण्यात आलं आहे विधिमंडळात. आता पावसाळी अधिवेशन तुम्हाला माहीत आहे की चालू होतं आणि त्या पावसाळी अधिवेशनामध्येच हा जो निर्णय आहे घेण्यात आलेला आहे. बघा, कोणकोणते निर्णय घेण्यात आलेला आहे वरिष्ठांसाठी. तर एक आहे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये मानधन. तुम्ही तो बघू शकता स्पष्ट, सात हजार रुपये मानधन देणार देणार आहेत सरकार. लवकरच आता हे कारवाई सुरू होणार आहे, कारण की विधेयक पास झालेलं आहे, राजपत्र आलेलं आहे. दुसरं आहे ज्येष्ठ नागरिक आजारी असल्यास त्यास पाच लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा. तुम्ही बघू शकता पाच लाख रुपयापर्यंत तुमचे जे उपचार आहे ते केले जाणार आहेत फ्रीमध्ये. हां, त्याबरोबर क तिसऱ्या नंबरवर बघा, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. बघा, दरवर्षाला तुम्हाला पंधरा हजार रुपये आणखीन अनुदान मिळणार आहे, जे की तुम्हाला महाराष्ट्र दर्शन म्हणजे तुम्हाला ठीक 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 ठिकठिकाणी रमणीय जे स्थळं असतील किंवा तुमच्या देवदर्शनासाठी असतील, अशा ठिक प्रकारे तुम्हाला हे पंधरा हजार रुपये दरवर्षी देणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवण्याची इत्यादी सर्व व्यवस्था केल्या जाईल. बघा, तुम्हाला जर तुमचे मुलं बाळं सांभाळत नसतील तर तुम्हाला शासनाकडून सांभाळ तुमचा करण्यात येणार आहे. तुमची राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था सरकार करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या विभिन्न समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईनसुद्धा काढण्यात येणार आहे. सरकार तुमच्यासाठी टोल फ्री नंबरसुद्धा काढण्यात येणार आहे आणि तुमच्या समस्या, विविध समस्या आणि तक्रारींचे निवारण करण्यासाठी हा टोल फ्री नंबर राहणार आहे. तर बघा, याचे उद्देश आणि कारणे काय आहे यांचे निवेदन दिलेलं आहे. बघा, महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औध औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करत नाही.
अशा परिस्थितीत सत्तर वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्मान वय वंदना योजना रेल्वेतर्फे साठ व त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटांमध्ये पन्नास टक्के आणि पासष्ट व त्यावरील वय असलेल्या पुरुष प्रवाशांना पन्नास टक्के तिकिटांमध्ये सवलत दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटांमध्ये पन्नास टक्के सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी पासष्ट वर्षे पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. बघा, पासष्ट वर्षाचे जर तुम्ही वृद्ध असाल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. केंद्र सरकार केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. कायदेशीर तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, तुमचा सांभाळ करण्यासाठी शासन पुढाकार घेत आहे. शासनाला आता तुम्हाला सांभाळावे लागणार आहे. तुमचं जे काही सुखदुःख असतील किंवा खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, आता हे शासन करणार आहे. त्या संबंधीचं कानून पारित झालेलं आहे. जो विधेयक आहे ते कानून पारित झालेलं आहे. विधेयक म्हणजे काय की एक प्रकारे कानून सक्त हे होत असते की कानूनी तुम्हाला करावंच लागणार आहे शासनाला ते आता, म्हणून अशा प्रकारचं हे विधेयक पास झालेलं आहे. आता तुमची सोय सुविधा जी काय आणि सात हजार रुपये महिन्याला मानधनसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर जे महाराष्ट्र दर्शनासाठी तुम्हाला पंधरा हजार रुपये दर वर्षाला मिळणार आहेत. पाच लाखापर्यंत तुम्हाला तुमचे जे उपचार आहेत आजारांवर ते मोफत करण्यात येणार आहेत. तर ह्या सर्व गोष्टी महाराष्ट्र सरकार करणार आहे. ही खूप मोठी चांगली स्कीम महाराष्ट्र सरकारनं आणलेली आहे वयोवृद्ध लोकांसाठी. पासष्ट वर्षापासून पुढे तुमचं वय जे जास्त असेल त्या सर्व व्यक्तींना हे हा जो स्कीम आहे, ही योजना ही लागू करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.